An exclusive collection of gold jewelry by P N G.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ती
नागपुरात आज महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार होणार आहे. नागपुरातील राजभवनातील लॉनमध्ये हा शपथविधी सोहळा रंगणार आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून एकवीस दिवस झाल्यानंतर आता महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्ताराला मुहूर्त लागला. भाजपाचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. त्यामुळे आता भाजपला नवीन प्रदेशाध्यक्ष मिळणार आहेत. भाजपच्या पक्षांतर्गत नियमानुसार बावनकुळे आता प्रद्या प्रदेशाध्यक्षपदाची सूत्रे अन्य नेत्याकडे सोपवणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कट्टर राजकीय प्रतिस्पर्धी विरोधक असणारे रवींद्र चव्हाण भाजपाचे प्रदेशाध्यक्ष होणार आहे. काय वाटतं आपलं मत जरूर कळवा. नमस्कार.
चा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.